ए ताई, जरा इकडे ना, बस.
बोल ना.
पर्स छान आहे ग तुझी.
आवडली तुला?
हो, खूप मस्त आहे. काय काय ग याच्यामध्ये?
Makeup products.
हो का, बघू.
बघ.
बापरे, बरंच काही काही ग यात. क्रीम, लिपस्टिक्स, मोबाईल पण असेल ना?
आहे ना.
बघू.
हम्म. हा काय?
पोलिसांचा इमर्जन्सी नंबर आहे?
नाही.
पोलिसांचा इमर्जन्सी नंबर नाहीये का? एवढं सगळं घेऊन फिरतेस, मग पोलिसांचा एक इमर्जन्सी नंबर जड होतोय तुला. काळ वाईट आहे, काळजी घे. हं? satara पोलीस महिलांच्या सुरक्षेसाठी सदैव तत्पर आहे. पोलिसांचा नंबर
हाच खऱ्या मित्राचा नंबर.
सेव्ह करा.
सेव्ह करा.
ओव्हर कॉन्फिडन्स म्हणजे काय याचं एकच उत्तर आमचा दत्तू. पी पी पिणार, विचारलं तर म्हणणार मला काय होतंय. मग बाईकवर बसणार, सुसाट चालवणार, विचारलं तर म्हणणार ड्रायव्हर आणि रायडर मध्ये फरक आहे भाऊ. मध्येच फोन येणार, हा घेणार, विचारलं तर म्हणणार अर्जंट आहे. आता आयसीयूत पडलाय, एक पाय वर बांधलाय, हाडं किती मोडली अजून कळायचंय, मेंदू हाय का गायब झालाय हे सिटी स्कॅन झाल्यावर कळल. आता विचारलं तर काय म्हणणार? म्हणून सांगतो मित्रांनो, वाहतुकीचे नियम हे आपणा सर्वांसाठी आहेत, ते पाळा. अति आत्मविश्वास घ्याही तुमचाच घास.